कोयना धरण पाणलोट क्षेत्रात आता सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. आज 26 जुलै 2024 आणि सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि आत्ता 30,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग हा कोयना नदीपात्रात केला जातोय आणि पायथा वीजगृहातून 2100, म्हणजे सध्या कोयना नदीमध्ये सध्या 32,100 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग केला जातोय. आणि महत्त्वाचं म्हणजे पूर्णपणे जे कोयना धरण पाणलोट क्षेत्र आहे, या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सध्या सुरूच आहे. रात्रभर पाऊस सुरू होता. आता सध्याची आत्ताची अपडेट अशी आहे की कोयना धरणामध्ये 81.72 TMC इतका पाणीसाठा शिल्लक आहे आता आहे. म्हणजेच आता आणि कोयना धरणाची आवक जी आहे ती 82,168 क्युसेक्स प्रतिसेकंद. म्हणजेच आता इथून पुढच्या काळामध्ये पुढचे 24 तास कराड, पाटण आणि सांगलीसाठी खूप महत्त्वाचे आहेत. कारण पाऊस जर सुरू राहिला तर आलेले सर्व आवक जी आहे 80,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग हा नदीपात्रात केला जाणार आहे. यामुळं कोयना धरणाचे दरवाजे जे आहेत, 6 वक्र दरवाजे, हे आत्ता सध्या 6 फुटावर घेण्यात आलेले आहेत. आणि सध्याची मोठी बातमी ती म्हणजे 30,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सकाळी 7 वाजल्यापासून कोयना व्यवस्थापनाने केलेला आहे. विशेष खबरदारी कराडने घेण्याची गरज आहे. पावसाचं वातावरण अजूनही खरं तर अंदाज व्यक्त केला जातोय, आगामी 24 ते 28 तास मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. याची विशेष काळजी कराड शहरातील आणि कोयना आणि कृष्णाकाठच्या सर्व गावांनी घेण्याची गरज आहे. यामुळं सर्वांनी दक्षता घ्या. प्रशासनसुद्धा अलर्ट मोडवर आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे सातारा जिल्हाधिकारी असतील आणि सर्व आपत्कालीन व्यवस्थासुद्धा इथं तैनात करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये NDRFची टीमसुद्धा कराडमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे, असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. विकास भोसले, Yashwant Nagri, कराड.